काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, एकोणीसशे शहात्तर साली केशवरावांचं प्रोस्टेटचं ऑपरेशन झालं होतं. ही गोष्ट आहे एकोणीसशे सत्याहत्तर सालची. एकोणीसशे सत्याहत्तरच्या उत्सवाला आम्ही सगळे जमलो होतो. त्यांची प्रवचनं बहारीची झाली, छानच झाली. दोघं जण माझ्या खोलीवर आले. माझा आणि केशवरावांचा दाट परिचय आहे हे सगळ्यांना माहीत होतं. तर दोघंजण माझ्या खोलीवर आले आणि मला विचारलं, केशवरावांचा ग्रंथीभेद झालाय का? ग्रंथीभेद म्हणजे काय ते सांगतो आपल्याला. ग्रंथीभेद म्हणजे मी देह आहे, या ग्रंथी म्हणजेच गाठ आहेत. आपल्याला मी देह आहे असं वाटतं. खरे आपण देह नाही आहोत, आपण भगवत स्वरूप आहोत. पण मी म्हणजे हा देह, या ग्रंथी असं वाटणं. असं वाटणं म्हणजे ग्रंथी आणि तसं न वाटणं म्हणजे तो ग्रंथीभेद होतो आणि आत्मज्ञान होतं, असं ते आहे. मी ते पुस्तकीच सांगतोय. तेव्हा त्या दोघांनी विचारलं, यांचा ग्रंथीभेद झाला आहे का? म्हटलं, अहो मला काही माहीत नाही यातली. फार तर मी त्यांना विचारून याचं उत्तर देतो. ते म्हणाले, बरं मग विचारून उत्तर द्या. मग मी गेलो खोलीवर. म्हटलं, बाबा असे दोन लोक आले होते, ते मला विचारत होते की तुमचा ग्रंथीभेद झाला आहे का नाही. तसे केशवरावजी मला काय म्हणतात, बापूसाहेब तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तर मी म्हटलं, बुवा शहात्तर साली तुमची ग्रंथी काढलेली मी पाहिलीये, तो ग्रंथीभेद मला माहितीये. मग म्हणाले, तेवढाच माझा ग्रंथीभेद झालाय ते त्यांना सांगावं. केशवराव अगदी मार्मिक.
असंच एकदा त्यांचं पुनर्जन्मावर प्रवचन झालं. पुनर्जन्मावर त्यांचं इतकं छान प्रवचन चाललं होतं तेव्हा दोघेजण माझ्याकडे आले आणि म्हणाले, सांगा, या विभूतीला पुनर्जन्म नाही ना? केशवरावजींचा हा शेवटचा जन्म ना? असं मला विचारतात. मी म्हटलं, अहो मला यातली काही माहिती नाही, माझे अजून बरेच जन्म आहेत हे मला माहितीये. बघतो, मी विचारून बघतो त्यांना. तसं मी केशवरावजींकडे जाऊन विचारलं, केशवरावजी दोघेजण आलेत, ते मला विचारतायत हा आपला शेवटचा जन्म ना? काय सांगू मी त्यांना? केशवरावजी म्हणाले, ग्रेट कन्फेशन, ब्लंट कन्फेशन म्हणतात ना, तसं केशवरावजी म्हणाले, बापूसाहेब खरं सांगू का, हा माझा शेवटचा जन्म नाही, मला आत्मज्ञान झालेलं नाही, माझा हा शेवटचा जन्म नाही. त्याच्या पुढे त्यांनी मला कानपिचकी दिली ते मी आपल्यापुढे मांडतो. अप्रतिम छान कानपिचकी दिली. मला म्हणाले, मला आत्मज्ञान झालेलं नाही, पुन्हा यावं लागणार आहे. पुन्हा जरी आलो ना तरी मनुष्य जन्मात खास येणार हे तरी सांगू शकतो. म्हणजे आता खालच्या योनीत खास जात नाही आता. आणि ते सुद्धा महाराजच मला जवळपास कुठंतरी आणणार आहेत. आणि एक सांगतो बापूसाहेब, आत्ता आपली कशी मैत्री आहे तशी पुढच्या जन्मीही तुमची माझी मैत्री जमेल, जमावी असं मला फार वाटतं. पण त्याच्याकरिता मात्र तुम्हाला आत्तापासून बरंच नामस्मरण करायला पाहिजे. म्हणजे आत्ता माझं कमी पडतंय म्हणजे मी कुत्रा होणार ही कानपिचकी. त्याने काय होणार? पुढे नामस्मरण कमी पडलं तर त्या परिसरातला कुत्रा होणार असे मला वाटले. तेव्हा केशवराव म्हणाले, तुम्ही नामस्मरण करा, पुढल्या जन्मी असेच भेटू, आपण महाराजांची सेवा करू, दोन तीन जन्मात आपण मोकळे होऊ. असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री बाबांनी केलेल्या विनोदाचे प्रसंग ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.